हॅलो फ्रेंड, मनीषा रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे गुजराती खाकरा. गुजरात्यांमध्ये खाकराचं प्रमाण खूप आहे, तर आपण ते नाश्त्याला किंवा प्रवासात 8-8 दिवस आपण ते छानपैकी कॅरी करू शकतो. ते महिनाभरसुद्धा राहू शकतात आणि ते नाश्त्याला, मुलांच्या डब्याला, आपण प्रवासात कुठेही सगळ्या फॅमिलीसाठी उत्तम नाश्ता आहे तो. आणि करून ठेवला की आपण केव्हाही चहाच्या वेळेस वगैरे खाऊ शकतो. आपण या इथे गव्हाचं पीठ या मेजरमेंटने घेतलेलं आहे. तुम्ही कुठलंही एक घरातलं वाटी किंवा काय सेट करू शकता. त्याच्यामध्ये आपण 2 चमचे डाळीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही नुसत्या गव्हाच्या पिठाच्या केल्या तरी हरकत नाही, डाळीचं पीठ ऑप्शनल आहे. जिरा घातले अर्धा चमचा, हळद घालणार आहोत पाव चमचा आणि पाव चमचा तिखट, काश्मीरी लाल तिखट, आणि मीठ घालणार आहे चवीनुसार. आणि हे आपण तेलाचं मोहन घालायचं आहे. 2 चमचे तेलाचं मोहन घालणार आहोत आणि हे चांगलं असं मिक्स करून घेणार आहोत. हे सगळं पिठाला सगळं मोहन छान लावून घ्यायचं आहे आपल्याला. पिठाचा असं गोळा बांधला की आपलं पीठ सुंदर झालं आहे. आता आपण थोडं थोडं पाणी घालून ज्या मेजरमेंटने आपण पाणी घेतलं आहे त्याच्यानेच मी घेतलेलं आहे पाणी. इथे आपण कणिक खूप घट्ट भिजवायची आहे, पातळ नाही भिजवायची आहे, कारण आपल्याला खाकरा पातळ लाटायचा आहे, त्यामुळे घट्ट कणिक भिजवायची आहे. पाणी लागत लागत आपल्याला टाकायचं आहे, एकदम पाणी नाही टाकायचं आहे. हे बघा, आपण असं हे खाकऱ्याचं पीठ भिजवलेलं आहे घट्ट. आता ते आपण 10 मिनटं रेस्ट करूया, झाकण ठेवूया, 10 मिनटं पिठाला रेस्ट देऊया. हे बघा, आपण आता खाकरे लाटून घेणार आहोत. एक छोटी अशी गोळी करायची आहे आणि थोडंसं पीठ लावायचं आहे आणि बारीक अगदी छान लाटून घ्यायचं आहे.
आपण गॅसवर तवा तापत ठेवला आहे. थोडं पिठाचा हात लावला तरी चालेल. याबरोबर खायला आपण चहाबरोबर खाकरे खाऊ शकतो, मधल्या वेळेस सकाळी खाऊ शकतो. आपण नाश्ता जर दुसरा काही नसेल केलं तर हा छान एकदम करून ठेवायचे आणि मुलांना, फॅमिलीतल्या सर्वांना छान नाश्ता आहे. प्रवासात आपण घेऊन जाऊ शकतो. महिनाभर छान टिकतात हे खाकरे. आणि याच्यावर शेंगदाण्याची चटणी आहे सोलापूरची. मी कालच ती व्हिडिओवर अपलोड केली आहे, ती तुम्ही बघू शकता. माझं चॅनल सबस्क्राईब करा त्यासाठी, म्हणजे तुम्हाला मी केलेली लिंक तुम्हाला दिसेल. याच्यावर शेंगदाण्याची चटणी छान लागते. गुजराती लोकांकडे हमखास हा नाश्ता असतो. आपण मार्केटसारखा गोल यावा यासाठी आपण हे असं झाकणाने डब्याच्या कट करून घेऊया. आता आपण तो शेकून घेऊ. हे बघा, एवढा पातळ लाटलेला आहे, तुम्ही चेक करा. आता आपण तो शेकून घेऊया. असा केल्यानंतर आपल्याला त्याला फुगू नाही द्यायचा आहे. असा असा ट्रिक असते खाकरा शेकाची, असा असा घासाचा आपल्याला तो, त्यामुळे तो कडक होतो. छान मुलांना टिफिनला सुद्धा हा तुम्ही छान देऊ शकतात, मुलं आनंदाने खातात. आणि नवीन काहीतरी आणि हेल्दी शिवाय बाहेरचं पॅकेटचं देण्यापेक्षा बघा आपला हा खाकरा रेडी आहे. आपण इथे काढून घेऊया. आता आपण दुसरा खाकरा लाटू.
तुम्ही मीठ घालून सुद्धा साधा सुद्धा करू शकता. तिखट मीठ नसेल घालायचा तुम्ही फक्त जिरा आणि मीठ किंवा असा साधा सुद्धा करू शकता. यामध्ये बरेच प्रकार आहे. तुम्ही कुठलाही फ्लेवर, पावभाजीचा मसाला टाकला तर पावभाजीचा खाकरा होईल, पेरी पेरीचा मसाला टाकला तर पेरी पेरीचा खाकरा होईल, पाणीपुरीचा ड्राय पावडर टाकली तर तशी फ्लेवर येणार. यात आपण व्हेरिएशन करू शकतो. असं आपण कट करून घेऊया. हे बघा किती कडक झालेला आहे छानपैकी. एका बाजूने छान शेकला की आपण लगेच फडक्याने त्याला असं हे करायचं आहे, प्रेस करायचं आहे, असं घासायचं आहे. ते एक लाकडाचा सुद्धा एक हे येतं, त्याच्याने सुद्धा आपण घासून करू शकतो खाकरे. पोळी शेकायचं गुजरातांच्या घरात असतं ते, ते मोस्टली त्याच्याने शेकतात. हे बघा, आपला छान खरपूस खाकरा शेकलेला आहे, आपण खमंग झाला आहे. आता आपण काढू. या प्रकारे आपण असे खाकरे बनवून घेणार आहोत. हे बघा आपला खाकरा बघा किती छान झालेला आहे, असं कुरकुरीत आणि खमंग झालेला आहे. आपण तो आता कसा खायचा बघा, असं घेऊन त्याला तेलाने ग्रीस करायचा तेल किंवा तूप तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही लावू शकता. आणि त्याच्यावर ही अशी शेंगाची चटणी, शेंगदाण्याची चटणी स्प्रेड करायची आणि खूप छान असं टेस्टी लागतं. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा, तुम्हाला आवडेल आणि मुलांनाही आवडेल. टिफिनला वगैरे हे तुम्ही छान देऊ शकता. तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.